तर हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारे चीजी पोटॅटो कटलेट. आणि या पोटॅटो कटलेटला मी एक ट्विस्ट दिलेला आहे का, कारण की या टो पोटॅटो कटलेटला मी कोटिंग केलेलं आहे शेवयाचं. तर चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी पूर्ण फुल वॉच कराल. तर हे बघा, मी दोन उकडलेले आलू इथे किसून घेत आहे. तर आलू मी छान असे किसून घेतलेले आहेत. आता माझ्याकडे आहेत हे बघा अशा प्रकारे हे चीज, या चीजचं आपण कवर काढून घेऊया. हे चीज क्यूब्स मी इथे घेतलेले आहे. जर तुमच्याकडे चीज क्यूब नसेल तर तुम्ही स्लायसेस सुद्धा यूज करू शकता. अशा प्रकारे छोटे छोटे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटात हे चीजी पोटॅटो कटलेट तयार होतात आणि खायला सुद्धा खूप टेस्टी वाटतात. तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा आणि अजिबात स्किप करू नका, कारण मी शेवयाचं कोटिंग कशा प्रकारे केलेलं आहे ते समोर बघूया. अशा प्रकारे मी तुकडे करून घेतलेले आहेत चीजचे आणि त्यावर मी टाकत आहे अर्धा छोटा चम्मच मीठ आणि थोडंसं काळे मिरे पूड. हे सर्व आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एका साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण सर्व साहित्य मिक्स करणार आहोत. तर मी एका प्लेटमध्ये हे किसलेलं जे आलू आहे ते घेत आहे. मी यामध्ये दोन आलू घेतलेले आहेत. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही त्या प्रमाणात हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. आणि मी इथे घेतलेले आहे एक गाजर किसलेलं, कारण आपल्याला हे जे कटलेट आहेत एकदम हेल्दी करायचे आहेत. तर मी तीन ते चार हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून इथे घेतलेल्या आहेत. आता मी इथे इथे घेतलेलं आहे दोन चम्मच पांढरे तीळ, ओवा आणि जिरे एक एक चम्मच. त्यानंतर कोथिंबीर घ्यायची आहे.
त्यानंतर मी इथे घेत आहे तीन ते चार छोटे चम्मच तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ जर तुमच्याकडे अवेलेबल अवेलेबल नसेल तर तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता किंवा कॉर्नफ्लोअरसुद्धा घेऊ शकता. आणि मी इथे टाकत आहे थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, अर्धा छोटा चम्मच, अर्धा छोटा चम्मच धने पावडर. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या साहित्यामध्ये अर्धा वाटी ब्रेड क्रम्ससुद्धा टाकू शकता जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर, आणि नसेल तर स्किपसुद्धा करू शकता, हे बिलकुल ऑप्शनल आहे. तर आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि हे साहित्य मिक्स करताना यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. तर आपण हे सर्व साहित्य अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तर कधी-कधी अशा प्रकारे छान असा वेगळा नाश्ता करण्याची सुद्धा आपल्याला आवड होते. कधी-कधी तेच तेच पोहे उपमा खाऊन बोर होतं, तर तुम्ही सकाळी सुद्धा अगदी झटपट हा नाश्ता तयार करू शकता आणि हे खूप जास्त ऑइली सुद्धा होत नाही. तर आता म-, मी घेत आहे हे बघा शेवया, ह्या गव्हाच्या शेवया आहेत, या मी छान अशा हाताने बारीक करून घेत आहे. हे बघा, आता शेवया बारीक करून घेतलेल्या आहेत, साईडला ठेवूया. आता मी इथे घेत आहे हे बघा थोडं तांदळाचं पीठ, यामध्ये टाकत आहे मी थोडंसं मीठ चवीनुसार आणि त्यामध्ये पाणी टाकून याचा आपल्याला एक घट्ट घोळ तयार करून घ्यायचा आहे. पाणी थोडं थोडं टाकायचं. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लोअरसुद्धा इथे घेऊ शकता. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असल्यास, पहिल्यांदाच माझ्या रेसिपीज तुम्ही बघत असल्यास, अ, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही सर्व रेसिपीज बघा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडल्या असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू, अ, हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. आणि लाईक करा, शेअर करा आणि साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार आहे. बघा सर्व आपलं साहित्य अगदी तयार झालेलं आहे. आता मी हे जे आपण भिजवलं होतं, अ, आलूचं मिश्रण, ती मी एक छोटा गोळा घेत आहे छान असा हातावरती, हे बघा पुरीसारखा असा फैलवून त्यामध्ये हे चीज आपण जे स-, मिक्स करून घेतलं होतं यामध्ये काळे मिरे पूड आणि थोडंसं मीठ टाकून ते यामध्ये, अ, भरायचं आहे. अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही हे कटलेट, अ, गोलसुद्धा करू शकता. अ, मी इथे हे बघा लांबट आकाराचे करत आहे.
अगदी सोप्या पद्धतीने सांगत आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूपच टेस्टी वाटतात. आणि मी इथे तांदळाच्या घोडमध्ये छान असं कोटिंग करून घेतलेलं आहे. आता मी याचं याला कोटिंग करत आहे शेवयाचं. आणि हे शेवयाचं कोटिंग केलेले हे जे कटलेट आहे ना, खायला खूपच टेस्टी वाटतात. तुम्ही एकदा खरंच नक्की ट्राय करून बघा. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व कटलेट तयार करूया. तर हे बघा, कटलेट तयार करून झालेले आहेत आणि कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर मीडियम फ्लेमवर आपण हे कटलेट जे आहे छान असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत सर्व बाजूने तळून घेऊया. तळायला सुद्धा फार जास्त वेळ लागत नाही आणि तेलसुद्धा फार कमी लागतं, ऑइली अजिबात होत नाही हे कटलेट. मी तळून झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते. हे बघा, पलटवून सर्व बाजूनी छान असं आपण हे तळून घेऊया. हे बघा, कटलेट आपले तयार सुद्धा झालेले आहेत. तर आता हे कटलेट आपण काढून घेऊया. तर सर्वच कटलेट आपण अशाच प्रकारे छान असे तळून घेऊया. तर आता सुरू होत आहे पावसाळा, तर पावसाळ्यामध्ये तुम्ही गरमागरम अशा प्रकारे कटलेट नक्की बनवून याचा आनंद घ्या. तर हे बघा, सर्व कटलेट तळून रेडी सुद्धा झालेले आहेत. तर या कटलेटवरती मी छान असं मुलांचं फेवरेट टोमॅटो सॉस टाकत आहे. तुम्ही टोमॅटो सॉस किंवा दही सोबत सुद्धा हे खाऊ शकता किंवा हे असे सुद्धा नुसते छान लागतात, खूप छान वाटतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि सर्वात प्रथम महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपला अमूल्य वेळ माझ्या रेसिपी बघण्याकरिता दिलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी माझं चॅनल बघत राहा, माझ्या रेसिपीज बघत राहा आणि सहकार्य करा marathi kitchen with manishaला. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर मी एक तुम्हाला इथे तोडून दाखवत आहे. बघा किती छान असा वरून क्रिस्पी आणि आतून एकदम छान सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका टेस्टी, हेल्दी आणि नवीन रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with manisha आणि हसत राहा.